चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दत्तजयंती सोहळ्यासाठी कर्नाटक, गोवा, गुजरातमधून भाविक नृसिंहवाडीत दाखल. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्तजयंती सोहळ्याची तयारी पूर्ण झाली. उद्या शनिवारी दिनांक चौदा सायंकाळी पाच वाजता मुख्य मंदिरात दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. दत्त देव संस्थान व ग्रामपंचायत मार्फत सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. दत्त दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, गुजरात आदी राज्यातून हजारो भाविक नृसिंहवाडीत दाखल झाले आहेत. भाविकांना दर्शनाची सोय व्हावी यासाठी अनेक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. उद्या शनिवारी दत्त मंदिरात पहाटे चार वाजता काकड आरती व शोष व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत पंचामृत अभिषेक, दुपारी साडेबारा वाजता श्रींचे चरणकमलावर महापूजन व भाविकांसाठी महाप्रसाद, दुपारी तीन वाजता येथील ब्रह्मवृद्धांकडून पवमान पंचसुक्तांचे पठण होईल. दुपारी चार नंतर श्री नारायण स्वामी महाराजांचे मंदिरातील श्रींचे उत्सवमूर्ती संवाद मुख्य मंदिरात आणण्यात येईल. संवाद मुख्य मंदिरात आणण्यात येईल. त्यानंतर साडेचार वाजता हबप बालचंद्र देव राकेज आंबेजोगाई यांचे सुश्राव्य कीर्तन होऊन सायंकाळी ठीक पाच वाजता दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. जन्मकाळानंतर पारंपरिक आरती पाळणा होऊन सुंठवडा प्रसाद वाटण्यात येणार आहे. रात्री नऊ नंतर धूप दीप आरती व पालखी सोहळा होऊन रात्र उशिरा शेजारती होणार आहे. श्रींचा पाळणा जन्मकाळानंतर उत्सव आणि मान मानकरी उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण राजोपाध्ये यांचे सुयोग हॉल येथे भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. जादा एस टी बसेससह पोलिसांचा चोख बंदोबस्त, भाविकांना दत्तदर्शन सुलभ व्हावे यासाठी दर्शन रांगा व्यवस्था, मूकदर्शन, क्लोज सर्किट टीव्ही व्यवस्था, ध्वनिक्षेपक यंत्रणा, सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत मोफत महाप्रसाद, कापडी मंडप, शामियाना, आकर्षक विद्युत रोषणाई आदी आवश्यक सोयी व सुविधा दत्त देवसंस्थांमार्फत करण्यात आली. जादा एस टी बसेससह पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच पार्किंगची नेमकी व्यवस्था, फेरीवाले नियोजन, आरोग्य केंद्र, स्वच्छता, दिवाबत्ती आदी आवश्यक नियोजन करण्यात आल्याची माहिती सरपंच चित्रा सुतार व उपसरपंच रमेश मोरे यांनी दिली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.